नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला. आपण पाहतात एस एम नेटवर्क प्रस्तुत पी फोर मराठी. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
इचलकरंजी गणेशनगर प्रभाग क्रमांक तीन येथे कैलासवासी नितीन जांभळे यांच्या स्मरणार्थ विविध सामाजिक उपक्रम. कैलासवासी नितीन जांभळे यांच्या स्मरणात सचिन कॉर्नर येथे मोफत वाचनालयाचे उद्घाटन, त्याचबरोबर बोर्ड अनावरण, तसेच कैलासवासी नितीन जांभळे यांच्या स्मरणात व नॅचरो केअर गणेशनगर यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले आहे. प्रथमतः सदर शिबिराचे उद्घाटन व बोर्डाचे अनावरण, त्याचबरोबर मोफत वाचनालयाचे उद्घाटन भागातील महिलांच्या हस्ते पूजन करून, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे इचलकरंजी शहर जिल्हाध्यक्ष सुहास जांभळे व उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शिवाजी शिंदे, जनार्दन गोडसे, दशरथ माने, मिथुन नंदुरकर यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले. याप्रसंगी बोलताना राष्ट्रवादी काँग्रेस इचलकरंजी शहर जिल्हाध्यक्ष सुहास जांभळे म्हणाले की, ज्ञानवर्धनासाठी हा उपक्रम नितीन दादांच्या कार्याची परंपरा पुढे नेणारा ठरत आहे. जांभळे कुटुंबियांनी गणेशनगर प्रभागाचा विकास केला आहे. भविष्यातही प्रभागाच्या विकासाकरिता नेहमी कटिबद्ध राहतील, अशी ग्वाही याप्रसंगी दिली. याप्रसंगी जनार्दन गोडसे बोलताना म्हणाले की, कैलासवासी नितीन जांभळे नगरसेवक असताना गणेशनगर प्रभागाचा मोठ्या प्रमाणात विकास झाला असून काही वर्षापासून प्रशासक असल्यामुळे काही कामे रेंगाळली आहेत. ती लवकरच माजी आमदार अशोकराव जांभळे व सुहास जांभळे यांच्याकडे पाठपुरावा करून आम्ही मार्गी लावणार असल्याचे सांगितले. याप्रसंगी शिवाजी शिंदे यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. शिबिराची माहिती देत असताना डॉक्टर दिग्विजय फडतारे म्हणाले की, सदर शिबिर तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून सुरू झाली असून चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत असणार आहे. या शिबिरामध्ये सर्व लहान मोठ्या मुलांचा सर्वांगीण विकासासाठी अत्याधुनिक जापनीज मशीनद्वारे संपूर्ण शरीर तपासणी, मोफत छत्तीस रिपोर्ट्स, त्याचबरोबर कोणतेही आजारवर नैसर्गिक उपचार पद्धतीने उपचार केले जाणार आहेत. त्याचबरोबर प्रत्येक मुलामुलींना मेमरी बूस्टर ग्रो अप मोफत दिली जाणार आहे. याप्रसंगी अनिल भोसले, हरी पाटील, नितीन क्षीरसागर, मनोज पाटील, डॉक्टर दिग्विजय फडतारे, डॉक्टर भाग्यश्री फडतारे, डॉक्टर अरविंद खोत, श्लोक महाजन, निलेश नाईक, श्रीकांत पचकर, विनायक कोनूर, शिवाजी येढरे, मयूर गवळी, वासिम शेरकर, फिरोज शेरकर, कार्तिक प्रभावळे, रवी मळवेकर, प्रमोद पाटील, गणेश प्रभावळे, विकास पसारे, प्रवीण पाटील, महादेव पवार, उमेश बिराजदार, सतीश सुतार, कपिल मलके, जयेश क्षीरसागर, विजय भोरे, श्री गणेशोत्सव मंडळ, जय महाराष्ट्र गणेशोत्सव मंडळ, संघर्ष युवा मंडळाचे कार्यकर्ते आदीसह भागातील महिला नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.